Welcome to Shridevi Dhamaka channel. इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं.
यूट्यूब चॅनल Shridevi Dhamaka आपलं स्वागत आहे. बीड क्राईम पेपर 2 तारीख सोमवार. बातम्या श्रीदेवी राशी, श्रीदेवी नाईट राशी. वीकली बॉस सोमवार श्रीदेवी आणि श्रीदेवी नाईट 35 त्याचे कट दिलेले आहेत आणि पत्ती दिलेली आहे. सोमवार तिरी अठ्ठा त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत मित्रांनो. मंगळवार चव्वा नववा त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत मित्रांनो. बुधवार 0 पंजा त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत मित्रांनो. गुरुवार दुरी सत्ता त्याची पत्ती आणि कट दिले. शुक्रवार 0 पंजा त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत मित्रांनो. शनिवार चव्वा नववा त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत मित्रांनो. रविवार एका छक्का त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत मित्रांनो. साप्ताहिक जोडी 1 ते 10 पर्यंत दिलेल्या जोड्या आहेत. साप्ताहिक पॅनल त्याची पत्ती दिलेली आहेत. पान नंबर 2 कल्याण राशी चार्ट. मित्रांनो कल्याण राशी अचूक धमाका 63 त्याचे ओपन आहेत 3 सोमवारचे. एका दुरी छक्का त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत मित्रांनो. 70 मंगळवार 70 त्याचे 3 कट दिलेले आहेत. दुरी छक्का सत्ता त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत. 54 3 ओपन दिलेले आहेत. 0 चव्वा नववा त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत. गुरुवार मित्रांनो 72 त्याचे 3 ओपन दिले आहेत. दुरी सत्ता अठ्ठा त्याचे पत्ती दिलेले आहेत आणि कट दिलेले आहेत. 82 शुक्रवार त्याचे कट दिलेले आहेत. तिरी चव्वा अठ्ठा त्याची पत्ती दिलेले आहेत. शनिवार 52 0 एका पंजा त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत मित्रांनो. कल्याण राशी साप्ताहिक जॉकपाट 0 चव्वा नववा त्याची पत्ती आणि जॉकपाट दिलेला आहे. जबरदस्त खेळ कर्क राशी 23 त्याचे पत्ते दिलेले आहेत आणि त्याचा कट दिलेला आहे. कल्याण आठवड्यातील स्पेशल जोडी 11चे 4 घर, 21चे 4 घर, 40चे 4 घर. फॉलो अंक कर्क राशी दुरी त्याचे पत्ते आणि कट दिलेले, तिरी त्याचे पत्ते आणि कट दिले, सत्ता त्याचे पत्ते आणि कट दिले मित्रांनो. कल्याण राशी स्पेशल अंक सोमवार सत्ता त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. मंगळवार एक्का त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. बुधवार पंजा त्याचे पत्ते आणि कट दिले आहेत मित्रांनो. गुरुवार तिरी त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. शुक्रवार नववा त्याचे पत्ते आणि कट दिलेले आहेत. शनिवार छक्का त्याचे पत्ते आणि कट दिले मित्रांनो. कल्याण राशी विकली राजा सोमवार 71 खास दिलेला आहे मित्रांनो पेपरवाल्यांनी आणि त्याची पत्ते आणि कट दिलेले आहेत. विकली कल्याण राशी सोमवार तिरी चव्वा अठ्ठा नववा, मंगळवार दुरी सत्ता दुरी तिरी सत्ता अठ्ठा, बुधवार एक्का तिरी छक्का अठ्ठा, गुरुवार 0 चव्वा पंजा नववा, शुक्रवार मित्रांनो शुक्रवार दिलेला आहे 0 दुरी पंजा आणि सत्ता, शनिवार तिरी अठ्ठा तिरी चव्वा अठ्ठा आणि नववा दिलेला आहे मित्रांनो. खास करून मित्रांनो तुम्हाला सांगतो या आठवड्यामध्ये बादशाह दिलेला आहे 43 त्याची पत्ती दिलेली आहे आणि कट दिलेला आहे मित्रांनो. कल्याण राशी धमाका खास आपल्यासाठी दिलेला आहे 21 त्याची पत्ती आणि कट दिलेला आहे मित्रांनो. साप्ताहिक स्पेशल चान्स कल्याण राशीसाठी सोमवारचा 23 आणि त्याची पत्ती आणि कट दिलेला आहे मित्रांनो. ग्राहकांसाठी स्पेशल जोडी खास दिलेली पत्रकारांनी दिलेली आहे पेपरवाल्यांनी 22 आणि 77.
मित्रांनो, कल्याण राशी बंद जोडी किती दिवसापासून आहे हे कोणाला माहिती नाही, पण आम्ही तुम्हाला सांगत आहोत, पाहून घ्या. हे 00 पासून सुरू झालेलं आहे तर 99 पर्यंत 106 असे जोड्या आहेत. कल्याण राशी स्पेशल जोडी दिलेले मित्रांनो, सोमवारसाठी 34, सोमवारसाठी 34 आणि त्याची पत्ती दिलेले आहेत. मंगळवारी 43 आणि त्याची पत्ती दिलेले आहेत. बुधवारी 12 आणि त्याची पत्ती दिलेली मित्रांनो. गुरुवारी 14 दिलेला मित्रांनो आणि त्याची पत्ती आणि कट दिलेला आहे. शुक्रवारी 51, त्याची पत्ती आणि कट. शनिवारी 23 दिला मित्रांनो, खास करून दिलेला आहे, त्याची पत्ती आणि कट दिलेला आहे, पाहून घ्या. चार्ट दिलेला आहे मित्रांनो, मिलन नाईट चार्ट दिलेला आहे, पाहून घ्या. राशी चार्ट विशेष करून सुट्ट्याला फुल्ली दिलेली आहे बरं का मित्रांनो, पाहून घ्या चार्ट मध्ये. सिंगल शॉट मिलन नाईट राशी 0 आणि त्याची पत्ती आणि कट दिलेला आहे मित्रांनो. स्पेशल धमाका 05 आणि त्याची पत्ती दिलेली आहे. 50 त्याची पत्ती दिलेली आहे. बुधवार पंजा 140 55 त्याचे कट दिलेले आहेत मित्रांनो. स्पेशल जोडी मेन बाजार राशी मिलन नाईट सोमवारसाठी खास त्यांनी दिलेला आहे 23, त्याची पत्ती आणि कट दिलेला आहे मित्रांनो. मंगळवारी 34 दिलेला आहे, त्याची पत्ती आणि कट दिलेला आहे. बुधवारी मित्रांनो 20 दिलेला आहे, त्याची पत्ती आणि कट दिलेला आहे. गुरुवार 41 दिला आहे आणि त्याची पत्ती कट दिलेला आहे. शुक्रवार 40 दिलेला आहे मित्रांनो, त्याची पत्ती आणि कट दिलेला आहे. आणि खास करून शुक्रवारी मेन बाजार राशी धमाका 62 त्याची पत्ती आणि कट दिला मित्रांनो, पाहून घ्या. जबरदस्त खेळ मेन राशी 05 मिलन नाईट आणि त्याची पत्ती दिलेली आहे. फॉलो मेन राशी मिलन नाईट राशी 0 त्याची पत्ती दिलेली 2 आणि त्याचा कट दिलेले आहेत. एक्का त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत, बघून घ्या. छक्का त्याची पत्ती आणि कट दिलेला आहे. 0 1 चे 4 घर दिलेले आहेत. मेन बाजार राशी ओ मिलन नाईट राशी स्पेशल अंक सोमवारी छक्का दिला मित्रांनो, पाहून घ्या. त्याची पत्ती दिलेले आहेत आणि त्याचे कट दिलेले आहेत. मंगळवार तिरी त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत मित्रांनो. बुधवारी पंजा दिलेला आहे, विशेष करून पहा पंजा आणि त्याची पत्ती दिलेली आहेत मित्रांनो. गुरुवार बघा छक्का दिलेला आहे, त्याची पत्ती सुद्धा दिलेली आहे आणि कट दिलेला आहे मित्रांनो. आणि शुक्रवार खास सत्ता म्हणजे त्याला मराठी भाषेमध्ये लंगडा म्हणतात, लंगडा, त्याची पत्ती आणि कट दिलेला मित्रांनो, खास करून दिलेलं. फॉलो करा, फॉलो करा. खास करून 11 ची घरं दिलेली आहेत. हे पहा राऊंड मित्रांनो. मेन बाजार विकली 52 दिलेला आहे, 52 52 त्याचा कट, त्याची पत्ती दिलेली आहे 4. वा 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 मित्रांनो, या आठवड्याचा बादशाह मेन बाजार राशी आणि मिलन नाईट 01 खास करून दिलेला आहे. त्याची पत्ती दिलेले आहेत आणि त्याचे शॉर्टकट दिलेले आहेत. सोमवार ते शनिवार मित्रांनो 40 दिलेला आहे, पाहून घ्या. त्याचे कट आणि पत्ते दिलेले आहेत. मेन बाजार विकली राशी 4 ओपन दिलेले आहेत. दुरी तिरी सत्ता अठ्ठा सोमवारसाठी, मंगळवारसाठी 4 ओपन, बुधवारसाठी 4 ओपन, गुरुवारसाठी 4 ओपन, शुक्रवारसाठी 4 ओपन. साप्ताहिक स्पेशल चान्स पेपरवाल्यांनी खास काढलेला आहे 23. त्याची पत्ते दिलेले आहेत आणि त्याचे कट दिलेले आहेत, पाहून घ्या. ग्राहकांसाठी खास स्पेशल जोडी दिलेली मेन बाजार 44 आणि 49. पेपरवाल्याचं म्हणणं आहे 1 ते 10 ओपन दिलेले आहेत, त्याची पत्ती दिलेले आहेत. सोने की चुडिया सोमवार ते बुधवार 73 78 त्याची पत्ते दिलेले आहेत, पाहून घ्या. शॉर्ट मेन बाजार 0 03 280 पान आणि कट दिलेले आहेत. स्पेशल धमाका 08 35 235 पाना दिलेला आहे. 3 5 7 53 दिलेला आहे. पंजा दिलेला आहे, त्याची 780 पत्ता दिलेला आहे, पाहून घ्या. 58 दिला आहे, 59. मित्रांनो थोडं लक्ष घाला इकडं. मिलन डे चार्ट मित्रांनो, टाइम बाजार चार्ट, चार्ट मध्ये पहा फुल्ल्या दिलेल्या आहेत, फुल्ल्या सुट्टीच्या चार्ट पाहून घ्या. स्पीड ब्रेकर मिलन नाईट मेन राशी चक्र राशी नाईट सोमवार ते मंगळवार 32 पत्ती आणि त्याचा कट. टाइम राशी महाराजा 33 लालघर त्याची पत्ती दिलेले आहेत. 38 त्याचा लाल घर. अचूक राशी धमाका मिलन डे राशी टाइम बाजार राशी कर्क राशी नाईट राशी सोमवारी 34 तिरी चव्वा अठरा नववा 4 ओपन दिलेले आहेत. मंगळवार त्याच पद्धतीचे दिलेले आहेत. 94 दिलेला आहे, दुरी दिलेली, चव्वा दिलेला आहे, सत्ता दिलेला आहे, नववा दिलेला आहे आणि त्याची पत्ती आणि कट दिलेले आहेत मित्रांनो. बुधवारी 0 1 खास करून दिलेला आहे बघा ते 0 एक्का पंजा छक्का त्याचे कट दिलेले आहेत आणि पत्ते दिलेले मित्रांनो. गुरुवारसाठी खास पहा लाल घर दिलेला आहे 0 5 0 चव्वा पंजा नववा त्याची पत्ते आणि कट दिलेले आहेत. शुक्रवार 34 खास करून बघा त्याच्यामध्ये तिरी दिलेली, तिरी तिरी चव्वा अठ्ठा नववा डबल तीनचं घर आहे, त्याची पत्ती चव्वा आहे, त्याची पत्ती दिलेली आहे आणि लाल घर दिलेले, विशेष करून सर्व लाल घर आहेत, पाहून घ्या. शनिवार 0 4 दिलेला आहे, मेन दिलेला आहे त्याच्यामध्ये पंजा 0 पंजा चव्वा नववा. तिथं काय केलेलं आहे त्यांनी वर लाल घर दिलेले आहेत आणि खाली लाल घर दिलेले नाहीत. मिलन डे राशी मित्रांनो, मिलंडे राशी, टाइम बाजार राशी, कर्क राशी, नाईट राशी, जबरदस्त खेळ दिलेला आहे मित्रांनो. पेपरवाल्यांनी 74 दिलेला आहे. त्याची पत्ती दिलेली आहे, पाहून घ्या. आणि त्याचे कट दिलेले आहेत. सोमवार ते शनिवार दबंग धमाका लाल घर आणि त्याची पत्ती 235, 280, दोन पंजाची पत्ती 230, पंजाची पत्ती 258 आणि त्याचा कट दिलेला आहे 50. वा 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 वा. साप्ताहिक स्पेशल 33चे 4 घर, 44चे 4 घर, 00चे 4 घर. सुपर जोडी 11चे 2 घर दिलेले आहेत आणि 44चे 2 घर आणि त्याची पत्ती दिलेली, पाहून घ्या. पाना आम्ही देतो, तुम्ही फक्त ओपन काढा. सर्व बाजारांसाठी 1 ते 10 दिलेले आहेत आणि त्याची पत्ती दिलेली आहेत, पाहून घ्या.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.